नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता सुधाकर ढवळेला फोन लावून म्हणत असतो की साहेब, मला तुम्हाला भेटायचं आहे. तेव्हा तो नकार देतो, पण सुधाकर खूप रिक्वेस्ट केल्यामुळे आता तो तयार होतो आणि फोन ठेवल्यावर मात्र तो मनाशी म्हणतो, सुधाकर, तुला फार इच्छा आहे ना स्वतःचा अपमान करून घ्यायची, मग ये ऑफिसला, तुझी तीही इच्छा पूर्ण करतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र ऑफिसला गेल्यानंतर इकडे सत्याचा पुन्हा राग अनावर होतो आणि तो त्या ढवळेला मारू लागतो. तेवढ्यात तिथे स्टाफ येतो आणि आता स्टाफ सत्याला सावरतो. त्यानंतर ढवळे मात्र म्हणतो की मीच तुझ्या बापाची पेन्शन अडून ठेवली आहे. हे मात्र मीरा रेकॉर्ड करते आणि कोर्टामध्ये सादर करते. त्यामुळे आता जज निर्णय घेतात की मीरा गायकवाड यांनी दाखवलेल्या पुराव्यामुळे सुधाकर यांना न्याय मिळत आहे आणि त्यांची पेन्शन सुरू होत आहे. आणि हे ऐकून मात्र सत्या आता मीराला सॅल्यूट करतो आणि माझ्या रागाचा आणि तुझ्या हुशारीचा चांगलाच वापर केला. मालिकेच्या अशा नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.